कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ आणि मनमानी कारभाराविरोधात तसेच अनेक मोजणी प्रकरण गहाळ झाल्यासंदर्भात पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी खेड भूमी अभिलेख कार्यालयासमोर आज प्रजासत्ताक दिनादिवशी लाक्षणिक उपोषण केलं. यावेळी सर्वपक्षीय आणि सर्व स्तरातील नागरिक, ग्रामस्थांनी या उपोषणस्थळी भेट दिली. खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे आणि पत्रकार चंद्रकांत बनकर यांची येऊन भेट घेऊन भूमी अभिलेख खेड कार्यालयात अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. मोजणी प्रकरणे गहाळ प्रकरण, अनियमित मोजणी प्रकरण तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं झालेल्या त्रिसदस्यीय समितीच्या अहवालावरून दोन दोषी अधिकाऱ्यांवर काय कारवाई झाली या संदर्भात पुढील महिन्याच्या म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तहसीलदार कार्यालय खेड यांच्या दालनात जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख रत्नागिरी तक्रारदार चंद्रकांत बनकर आणि तहसीलदार यांच्यात संयुक्त बैठक ठरली असून पुढील कारवाईबाबत चर्चा होणार असल्याचं सांगण्यात आलं. त्याबाबत लेखी आश्वासन उपोषणकर्ते चंद्रकांत बनकर यांना दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं आहे.
म्हणा किंवा दुय्यम अधिकारी.
नाही नाही, एक मिनिट बघा कसं आहे, आज माहिती आहे तुम्हाला की सगळ्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये ॲडिशनल एक कार्यक्रम गव्हर्नमेंट ठेवला आहे, संविधान वाचन. संविधान वाचन म्हणजे काय? लोकांचे अधिकार ना, लोकांचा अधिकार.
हक्काचं अधिकार.
मग लोकांच्या अधिकाराच्या दिवशी जर उपोषणाची वेळ असेल किंवा तुमच्या चुकीमुळे, तर ते दुर्दैव आहे ना. मुळात तुम्ही त्या 26 तारखेच्या मिटिंगला गेला असता तर हा विषय तिथल्या तिथे थांबला असता कदाचित.
सर आम्हाला हे चांगलं वाटत नाहीये. आज तुमच्या इथं पूजा आहे किंवा काय, आम्हालाही प्रजासत्ताक दिन हा खूप चांगला आणि याचा दिवस असतो, आनंदाचा आहे. पण वर्ष झालं सर यांच्याशी मी ह्या गोष्टींचं हे करतोय. त्रिसदस्यीय समिती कलेक्टर साहेबांनी लावली. मी साहेबांना बोललो, देवेंद्र सिंग साहेबांना, की म्हटलं लोकलचे अधिकारी चौकशी समितीत घेऊ नका. मग त्यांनी इकडून तिकडून अधिकारी लावले. त्या समितीचा अहवालाचं काय झालं साहेब विचारा जरा 2 मिनिट.
नाही सर, दिले त्याच्यात की अहवाल झाला त्याच्यानंतर.
एक इन्क्रीमेंट थांबवणं, शासकीय अभिलेखात माजी नगराध्यक्ष वैभव खडेकर यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला. मग शासकीय अभिलेखात तुम्ही खाडाखोर करताय, व्हाईटनर लावून सह्या बदलताय, आधी प्रकरण घाळ करताय, मग ह्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल करायला पाहिजेत साहेब? कायदा सगळ्यांना सारखा आहे की नाही? तुम्ही घाळच केली प्रकरणं तर एकतर ती प्रकरणं आणून द्या, किंवा त्याच्यात काहीतरी तुमचे प्रोव्हिजन असेल शासनाप्रमाणे ते मार्गी लावा ना त्यांच्या तक्रारी. आज सर हे एकदम शॉर्ट पिरियडमध्ये माझं उपोषण होतं, नाहीतर इथे 100 लोक पण बसले असते येऊन. फक्त सर आपलं प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे उपोषण आहे. तर सर हा बघा ना, म्हणजे ह्यांना वरून अधिक आदेश पण येतात की तुम्ही कारवाई का करत नाही.